नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या पुण्यातल्या नांदेड गावात आहे. नांदेड गावातल्या या विहिरीजवळ आहे, ज्या ठिकाणी दूषित पाण्याचा पाण्यामुळे खरं तर या जीबीएस आजाराला सुरुवात झाली. पुण्यातलं पुण्यामध्ये सध्या जीबीएसचा प्रादुर्भाव वाढतोय. जवळपास एकशे अकरा रुग्ण हे पुण्यामध्ये आता सध्या जीबीएस चे आढळलेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार देखील सुरू आहे आणि सतरा रुग्ण जे आहेत ते व्हेंटिलेटरवरती आहेत. आणि या जीबीएस आजाराचाच प्रभाव म्हणावा की पुण्यात आता सध्या केंद्रातलं आरोग्य मंत्रालयाचं जे पथक आहे ते या पाण्याच्या तपासणीसाठी आज पुण्यामध्ये दाखल होत आहे. खरं तर या पाण्यामुळेच खरं तर या दूषित पाण्यामुळे म्हणजे खडकवासला धरणातून जे पाणी या विहिरीत येतं आणि याच पाण्यामुळे खरं तर या आसपासच्या गावांमध्ये आपल्याला जीबीएसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती आढळल्याचं पाहू पाहायला मिळालं. बहुतांश रुग्ण जे आहेत ते याच परिसरात आहेत. या विहिरीतून ज्या चार ते पाच ग्रामपंचायतींना पाणी पुरवठा केला जातो अशा गावांमध्ये जीबीएसचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. जवळपास ऐंशी टक्के रुग्ण हे याच भागातले आहेत. तसेच राज्यभरामध्ये पण काही ठिकाणी जीबीएसचे रुग्ण आढळून आलेले आहेत. मात्र पुण्यामध्ये जे पेशंट्स आढळून आलेले आहेत त्यांची कंडिशन थोडीशी सिरियस असल्याचं पाहायला मिळते. म्हणजे जवळपास आता काल काल परवापर्यंत तेरा रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती होते, मात्र आजच्या माहितीनुसार सतरा रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती आहेत. तर काहींची प्रकृती चिंताजनक आहे. मात्र आज या पाण्याच्या तपासणीसाठी खरं तर आरोग्य मंत्रालयाचं, केंद्रातलं आरोग्य मंत्रालयाचं जे पथक आहे, आरोग्य पथक, ते आज पुण्यामध्ये दाखल होत आहे आणि या ठिकाणी या पाण्याची तपासणी त्यांच्याकडनं केली जाणार आहे. या पाण्याची चाचणी करून या पाण्यामध्ये किती प्रमाणामध्ये बॅक्टेरिया आहे या सगळ्याची नोंद हे पथक घेणार आहे. याशिवाय जेव्हा हे समजलं की या ही पाणी दूषित आहे किंवा या महानगरपालिकेने म्हणजे पुणे महानगरपालिकेने ज्यावेळेस चाचणी केली त्यावेळेस आढळून आलं हे पाणी दूषित आहे. मात्र या परिसरामध्ये, नांदेड सिटीच्या परिसरामध्ये किंवा आसपासच्या गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा जो आहे तो केला जाईल असं पुणे महानगरपालिकेकडनं सांगण्यात आलं. आणि आता त्यानंतर आरोग्य विभागाचं जे केंद्रातलं पथक आहे ते आज पुण्यात दाखल होत आहे आणि पुण्यात दाखल होऊन आज या ठिकाणी ते प्रत्यक्ष येणार आहेत. ही संपूर्ण टीम या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आता कुठे या ठिकाणी सुरक्षा जाळी लावण्यात आलेली आहे. मात्र या पाण्याची पूर्तता चाचणी जी आहे ती आरोग्य पथकाकडनं केली जाईल आणि याशिवाय याशिवाय हे ही हे पाणी पिण्यायोग्य आहे की नाही याची देखील तपासणी आरोग्य पथकाकडनं केली जाईल. यासोबतच पुणेकरांच्या हे या पाण्याची तर चाचणी केलीच जाईल, मात्र जे खडकवासला धरणातलं पाणी आहे, खरं तर हेच ते पाणी आहे जे खडकवासला धरणातून येतं, मात्र इथं येणार इथं येईपर्यंत आणि खडकवासल्यापर्यंतचं जे पाणी आहे याच्यामध्ये किती प्रमाणात बॅक्टेरिया आढळून येतो याची देखील तपासणी ते करणार. त्यामुळे खडकवासला धरणाचं पाण्याचं सॅम्पल देखील ते घेतील. या आरोग्य पथकाकडनं या ठिकाणी पाहणी होईल. ग्रामपंचायतीचे म्हणजे या परिसरात जे ग्रामपंचायत आहेत यापूर्वी जे स्वच्छता करत होते त्यांची देखील विचारपूस किंवा चौकशी जी आहे ते करतील की कशा पद्धतीने तुम्ही या विहिरीचं स्वच्छता जी आहे ती करत होतात, किंवा महानगरपालिकेला देखील आरोग्य पथक हे जाब विचारू शकतं किंवा प्रश्न विचारू शकतं की तुम्ही या अगोदर कशा पद्धतीने या ठिकाणी तपासणी किंवा स्वच्छता जी आहे ती कशा पद्धतीने करत होतात, असे देखील सवाल आरोग्य पथक विचारू शकतं. आणि एकूणच जर पाहिलं तर आज पुण्यामध्ये वाढतं जीबीएसचं प्रमाण पाहता त्यामुळेच आता मुख्यमंत्र्यांनीही निर्देश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत पुणे महानगरपालिकेला आणि आरोग्य विभागाला की जीबीएस चे रुग्ण इथून पुढे वाढता कामा नये, याच्या ह्याला आटोक्यात कसं आणता येईल हे खरं तर प्रशासनाने पाहावं असं मुख्यमंत्र्यांनी काल आदेश दिलेले आहेत. याशिवाय एकतीस तारखेला पुण्यामध्ये पीवायसी मध्ये खरं तर एक राज्यस्तरीय क्रिकेटची मॅच होणार आहे आणि त्या ठिकाणी हजारो लाखो पुणेकर जे आहेत ते मॅच पाहण्यासाठी येतील आणि त्यांची देखील चांगली व्यवस्था, त्यांना चांगलं पाणी मिळावं यासाठीची चांगली व्यवस्था आरोग्य विभागाने किंवा प्रशासनाने करावं असं देखील उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. आणि आज पुण्यामध्ये आरोग्य विभागाचं पथक दाखल होतंय आणि या पाण्याची ते तपासणी करणार आहेत. आणि एकूणच या जीबीएसच्या रुग्णाला आता खरं तर म्हणजे गेल्या चोवीस तासात एकही रुग्ण आढळून आला नाहीये, आटोक्यात येण्याचा प्रयत्न तर चालूच आहे, मात्र आता जवळपास एकशे अकरा रुग्ण सध्या पुण्या पुणे शहरामध्ये आढळून आलेले आहेत आणि त्यातले सतरा रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती आहेत. त्यामुळे आज येणारं आरोग्य पथक यांच्या अहवालांमध्ये नेमकं काय समोर येतंय हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.